नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची जाहिरात पब्लिश झालेली आहे आणि तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास आहे त्यांच्यासाठी. CDCC संपूर्ण जाहिरात आपल्याला बघायची आहे. पद लिपिकची 261 पदं आहेत आणि शिपाईची 97 पदं आहेत. चांगली पदं आहेत असं आपण म्हणूया. वेबसाईट या ठिकाणी काय आहे बघा, cdccbank.co.in ही वेबसाईट आहे. कार्यालय, प्रमुख कार्यालय हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. तृतीय श्रेणीतली लिपिक 261 पदं आणि चतुर्थ श्रेणीतली शिपाईची 97 पदं ऑनलाईन परीक्षाद्वारे भरली जाणार आहेत. महाराष्ट्रातले रहिवासी असलेले कोणताही उमेदवार या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे. लिंक जी आहे वेबसाईटची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो. कधीपासून कधीपर्यंत असणार आहे ही प्रोसेस आपण समजून घेऊया. या ठिकाणी तपशील दिलेला आहे. परीक्षा शुल्कासह ऑनलाईन फॉर्म भरणे 8 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे, सकाळी 11 वाजेपासून 19 ऑक्टोबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत. ओके, म्हणजे 8 ते 19 ऑक्टोबर कमी दिवस आहे, फक्त 11 दिवस तुमच्यासाठी या ठिकाणी आहेत. परीक्षेचं ठिकाण जाहीर करण्याचा दिनांक जो आहे आणि ऑनलाईन प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक दिलेला आहे. बघा, 5 नोव्हेंबरला परीक्षा कोठे होईल, काय होईल ते तुमचं डिक्लेअर होईल. 6 नोव्हेंबरला तुमची हॉल तिकीट या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होतील आणि परीक्षा जी राहील संभाव्य म्हटलेलं आहे, काही बदल झाले तर तुम्हाला वेबसाईटवर कळेल. 9, 10 आणि 11 नोव्हेंबर 2024 या तारखेला परीक्षा राहील. कागदपत्रे पडताळणी आणि मुलाखत जी आहे ती बँकेच्या संकेतस्थळावर त्या संदर्भात माहिती देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. बघा, पहिला मुद्दा जो आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणं बंधनकारक आहे. cdccbank.co.in या संकेतस्थळावर लेखी अर्ज व परीक्षा शुल्क 560 बँकेच्या कोणत्याही कार्यालयामध्ये प्रत्यक्ष स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे तुम्हाला हे ऑनलाईनच करायचं आहे. 560 रुपये एवढा तुम्हाला त्या ठिकाणची फीस आहे, त्याच्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होणार नाही. फीससुद्धा तुम्हाला ऑनलाईन भरायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक, आधार कार्ड क्रमांक जो आहे तो अचूक भरणे आवश्यक आहे. तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि तिघांकडेही लक्ष द्या. आता ज्या पदासाठी तुम्ही पात्र आहात त्या पदासाठीच अर्ज त्या ठिकाणी भरा. ओके, सदर प्रक्रियेदरम्यान बँकेसंदर्भात संकेतस्थळावर सगळ्या बाबी या ठिकाणी या परीक्षेसंदर्भात तुम्हाला डिक्लेअर करण्यात येतील. हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. काही तांत्रिक अडचणी जर तयार झाल्या फॉर्म भरण्यासंदर्भात वगैरे तर 80 80 45 85 32 आणि हा 84 59 46 16 78 हे दोन नंबर जे आहेत तुम्हाला ते ऑनलाईन काही अडचण आली फॉर्म भरताना तर त्या ठिकाणी आहे. पुढे मेल ID सुद्धा आहे. फोन तुमचा कनेक्ट झाला नाही तर support cdccrecruitment.in हा मेल ID यावर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकतात. भविष्यात तुम्हाला अर्ज भरताना असेल, मुलाखतीच्या संदर्भात पुढे काही अडचणी आल्यात तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही इथे संपर्क करू शकतात. पुढे आहे शैक्षणिक अर्हता. कोणाला भरता येणार आहे फॉर्म? लिपिक पदासाठीच्या ज्या 261 जागा आहेत, पहिला मुद्दा वयोमर्यादा आहे 21 ते 38 वर्ष. कोणत्याही शाखेचा जो पदवीधर आहे आणि ज्याची MSc IT उत्तीर्ण आहे त्याला हा फॉर्म भरता येईल. दुसरं, वाणिज्य शाखेचा पदवीधर असेल किंवा पदव्युत्तर पदवी असेल, बँकिंगमधली लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा काही प्रत्यक्ष अनुभव असेल तर प्राधान्य, सारखे मार्क्स वगैरे मिळाले तर. इंग्रजी मराठी टंकलेखन असेल, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असेल तर प्राधान्य, पण हे दोन्ही कंपल्सरी नाही आहे. कंपल्सरी आहे पदवीधर असणे. ग्रॅज्युएशनवाला हे आहे, म्हणजे मला तर वाटतं की लिपिकचं मी खूप दिवसानंतर अशी जाहिरात बघतोय की तिथे फक्त ग्रॅज्युएशनवर तुम्हाला लिपिक होता येत आहे, तुम्हाला त्या ठिकाणी टंकलेखन कंपल्सरी नाही आहे, ही संधी आहे. पुढे जातो मी. शिपाई 97 जागा आहे, 10वी पासवर 18 ते 38 वय आहे. आता अर्ज ज्या दिवशी तुम्ही करतायत त्या दिवशी तुमची वयोमर्यादा आणि शैक्षणिक अर्हता तुम्ही धारण केली असली पाहिजे. सरळ आहे, या पुढच्या 11 दिवसात कधीही कधीही. आरक्षण नियम 2001 लागू असणार नाहीये. सरळ सेवेची ऑनलाईन भरती आहे. रिक्त पदं कमी जास्त होऊ शकतात असं यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर नियुक्तीच्या ठिकाणी तुम्ही जेव्हा तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल कोणत्याही शाखेमध्ये 10 दिवसाच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी रुजू व्हावं लागेल. आता इथे वेतन श्रेणी एक दिलेली आहे, 7 5 5 4 2 6, 30 वर्षे 39 वर्षे त्या ठिकाणी दिलं आहे. थोडे त्यांच्या भाषेत ही वेतन श्रेणी आहे सेवा नियमाप्रमाणे. ओके. पण एक जनरल लिपिकचा पगार एक कुठेतरी मला वाटतं 25-30 हजाराच्या पुढेच असेल, 25 एक हजारापर्यंत जाईल, 20 ते 25 हजारापर्यंत. आणि शिपायाचा पगार काहीतरी 10 ते 20 हजाराच्या मध्ये राहील आणि लिपिकचा 20 ते 30च्या मध्ये राहील असं मला वाटतं. याच्यात तुम्ही थोडंसं आणखी डिटेल बघू शकतात. ऑनलाईन परीक्षा जी आहे ती कशी होणार, कशा पद्धतीने होणार? पहिलं म्हणजे ही संगणकाद्वारे होईल, वस्तुनिष्ठ असेल, बहुपर्यायी असेल, 90 प्रश्न असतील, एक गुण, 90 गुणांचे या ठिकाणी हे 90 प्रश्न असतील, 90 मिनिटांचा कालावधी म्हणजे 1.5 तासाचा हा पेपर राहील. विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित राहील. मग त्यामध्ये गणित राहील, बँकिंग आणि सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठीमध्ये ही परीक्षा होईल सरळ सरळ. सिलेबसही तुम्हाला या ठिकाणी माहिती होऊन गेलेला आहे. तयारी करता येईल, फॉर्म भरा. विशेषतः विदर्भातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त संधी आहे, जवळ तुम्हाला त्या ठिकाणी पडणार. आता ऑनलाईन परीक्षेला जे तुम्हाला गुण मिळणार ना त्या आधारावर तुम्हाला 1:3 मुलाखतीला बोलवले जाईल.
आता मुलाखतीला तुम्ही जेव्हा पात्र व्हाल तेव्हा तुम्हाला शैक्षणिक आणि इतर मूळ कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला पडताळणी करून घ्यावे लागतील बँकेकडून. मुलाखतीचं पत्र सुद्धा तुम्हाला ऑनलाईनच भेटणार आहे, ते डाउनलोड करायचं आहे. काही अडचण आली तर हा मेल ID तुम्हाला दिलेला आहे. पुढचा मुद्दा आहे कागदपत्र पडताळणी वेळेला विहित कागदपत्र सादर तुम्हाला करावे लागतील. म्हणजे मूळ प्रती आणि 2 झेरॉक्स प्रती त्या तुम्हाला त्या ठिकाणी बँकेकडे जमा कराव्या लागतील. प्रमाणित झेरॉक्स प्रत मूळ प्रतीवरून पडताळणी केल्यानंतर झेरॉक्स प्रती बँकेकडे जमा करावी लागतील, ओरिजिनलची गरज नाहीये. डॉक्युमेंट्स कोणते लागतील बघा. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा लागेल, मग त्यासाठी लिपिकसाठी पदवीचं प्रमाणपत्र आणि शिपायासाठी 10वीचं प्रमाणपत्र. पुढे जन्मदिनांकाचा पुरावा, त्यामध्ये 10वीचं प्रमाणपत्र चालून जाईल. MSc IT लिपिक पदासाठी सांगितलेला आहे. बघा बरं, काही कंपल्सरीच या ठिकाणी, ते काही दिलेलं नाही तुम्हाला 2 वर्षे वगैरे असं. लघुलेखन असेल, टंकलेखन असेल, अनुभव असेल तर ठीक आहे. उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेली जी प्रमाणपत्र असतील ती, विवाहित महिलांच्या नावात बदल असेल तर त्यांचं शासनाचं राजपत्र, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्ताचा दाखला जर तुम्ही प्रकल्पग्रस्तमधून भरत असाल तर. आता मुलाखत किती गुणांची आहे, मुद्दा तो आहे. मुलाखत 10 गुणांची राहील. म्हणजे मित्रांनो बघा, तुमचं सिलेक्शन तुम्हाला खरं सांगतो लेखीवरच होणार आहे. मुलाखतीत काय एखाद्याला 10 पैकी 8 भेटतील, एखाद्याला 5 भेटेल, एखाद्याला 4 भेटेल, जास्त फरक नाही आहे. आणि याच्यातही सरळ आहे, 10 पैकी 5 गुण हे तुमचं शैक्षणिक पात्रतेवर असणार आहे आणि इतर मौखिक मुलाखती करता असणार, म्हणजे हे 5 तर सरळ इथे काहीच करता येत नाही, ज्याची पात्रता आहे त्याला द्यायचीच आहे. आणि इतर फक्त 5, म्हणजे हे फक्त निमित्त आहे मुलाखत, तुमचं लेखी ज्याचं चांगलं त्याचं सिलेक्शन होणार. बघा याच्यात मग 5 गुण कसे होणार तुमचे, पक्के होणार कसे ते सांगतो. तुमचं वाणिज्य, बँकिंग, कृषी, कृषी संलग्न, अभियांत्रिकी, संगणक, विधी, शास्त्रीय व्यवस्थापन यामधले जर तुम्ही पदवीधर असाल ना तर तुम्हाला 1 गुण वाढवा भेटणार या ठिकाणी. म्हणजे ते जे त्यांनी प्राधान्य म्हटलं ना ते प्राधान्य इथे येते तुमचं, कारण त्या स्पेसिफिक तुमचं जर असेल JAIIB आणि CAIIB असेल तर तो 1 गुण तुम्हाला भेटणार, अन्यथा नाहीच. टॅली असेल, ॲडव्हान्स टॅली असेल त्याचा 1 गुण तुम्हाला भेटणार एक्स्ट्रा. राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी सहकारी बँकेमध्ये जर किमान 3 वर्षाचा अनुभव असेल तर त्याचा 1 गुण, प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल त्याचा, हे 5 गुण असे ठरलेले. ज्यांच्याकडे हे नाहीये ना त्यांनी मग आपलं लेखीमध्ये चांगलं त्या ठिकाणी चांगला स्कोर घ्यावा लागेल सरळ सरळ. अंतिम निवड सूची जी आहे तुमचं ऑनलाईन परीक्षेतले गुण आणि मुलाखतीचे गुण एकत्रित तयार होईल, प्रतीक्षा यादी सुद्धा लागेल. ओके, समान गुण झाले तर महाराष्ट्र राज्य शासनाच्या नियमानुसार नियुक्ती दिली जाईल असं म्हटलेलं आहे. प्रोबेशन पिरियड आहे 1 वर्षाचा राहील तो प्रोबेशन, किमान 3 वर्षे सेवा तुम्हाला करावीच लागेल, त्याचं हमीपत्रच तुमच्याकडून घेण्यात येईल. पुढे ऑनलाईन परीक्षेत शुल्क 560 रुपये आहे, ते ना परतावा राहील, एकदा भरल्यावर वापस भेटणार नाही. निवड प्रक्रिया सुरू झाल्यावर माहिती खोटी वगैरे आढळली तर तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तो एक मुद्दा लक्षात राहू द्या.
पुढे ऑनलाईन परीक्षेसंदर्भात वगैरे बऱ्याच बाबी दिल्या आहेत. PDF मी तुम्हाला Abhyas Katta या ॲप्लिकेशनवर अवेलेबल करून देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF पूर्ण वाचा. अर्ज कसा भरायचा, शुल्क कसं भरायचं, ॲडव्हर्टाइजमेंटवर तुम्हाला जायचं आहे, how to apply येईल, न्यू रजिस्ट्रेशन येईल, त्या ठिकाणी सगळ्या माहिती तुमची व्यवस्थित भरायची तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं. ओके, OTP वगैरे तुम्हाला मोबाईलवर येईल, तेही तुम्हाला बघावं लागेल. 8 सप्टेंबरपासून ते 19 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. सॉरी, यांच्याकडून इथे सप्टेंबर झालेलं आहे टाईप आहे, ऑक्टोबर असं वाचावं लागेल तुम्हाला. ओके, इथे सप्टेंबरच केलं यांनी, काहीतरी यांचं घोळ झालेला दिसतोय. वरती आपण बघितलेलं आहे ऑक्टोबरमध्ये हे सगळं घडतंय. तुम्ही या बँकेच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी चेक करून घ्या. इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करायचे आहे, त्याच्या साईजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. ओके, तारीख यांनी चुकवलेलीच आहे या ठिकाणी मध्ये जाहिरातीमध्ये. पुढे काही आक्षेप असेल तुमची प्रश्नावलीच्या उत्तराबाबत तर पुढे ते 200 रुपये ती फीस वगैरे. 7/10/2024चं या ठिकाणी नोटिफिकेशन आहे. ओके, ते या संदर्भात प्रसिद्धीपत्रक जारी करतील, सप्टेंबर का झालेला आहे त्या संदर्भात. ओके, चला तर Abhyas Katta ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्हाला या परीक्षेची तयारी करता येईल. तुम्ही म्हणाल मला तयारी करायची आहे रेकॉर्डेड स्वरूपात, काही थोडेफार लेक्चर लाईव्हही होतील. सरळ सेवेची बॅच आहे सगळ्या परीक्षांसाठी, सरळ सेवेच्या Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तुम्हाला या बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला हा नंबरही देतोय 9673708085. काही अडचण असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या आधी, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काही अडचण आली ॲडमिशन घेण्यासंदर्भात तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा. चला आपल्या मित्रांना लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.